आता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सणोत्सव एकत्र साजरं झाला होतं आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहा पर्यंत सर्व ठाणेदार आणि ए सी पी डी सी पी आणि आम्ही स्वतःपट दोन तासाच्या पाय पेट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत कपा मारत बसत पब्लिकला त्रास देणारे न्युसेन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध मोटरवाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहे आतापर्यंत चांगल्या प्रतिक्रिया आहेत यात जे काही जुनी थडीपार आहे ते इथं इलिगली इथे येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट आ, बाकी पेंडिंग आहे अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रिया ही चालू आहे सो so, सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे कामानिमित्त बाहेर पडले तर ठीक आहे पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौकात चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे आता विनाकारण कोणी अडलो न आलं तर विरुद्ध कारवाई करण्यात येईल